हॅलो एव्हरीवन, पावसाळा सुरू झाला आहे आणि रानभाज्या पण बाजारात भरपूर येत आहेत. तर त्यातलीच एक भाजी आज आपण बघणार आहोत, टाकळा. आता टाकळा ही जी वनस्पती आहे तिने वात कमी होतो आणि कफसुद्धा कमी होतो. ह्याचं इंग्लिश नाव आहे कॅशिया टोरा. एक्स्ट्रा जे फॅट्स असतात ते पण ह्याने डिझॉल्व होतात. नंतर एक्झिमा किंवा ॲलर्जी, सोरियासिस, खरूज या सगळ्यावर ही भाजी अतिशय गुणकारी आहे. नंतर लहान मुलांच्या पोटात जे कृमी होतात त्याच्यासाठी पण ही भाजी खूप उपयुक्त आहे. मी बॉटनीची विद्यार्थी असल्यामुळे याची फॅमिली पण आपल्याला सांगते, फॅबकेसी फॅमिली आहे याची. तर आता ही भाजी कशी करायची ते बघूया आपण. तीन कांदे घ्यायचे. एक मोठी जुडी जर असली तर आपल्याला तीन कांदे पुरतात. नंतर अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ. आता डिपेंड्स, जुडी खूप मोठी असली तर अर्धी वाटी, नाही तर त्याच्यापेक्षा थोडी कमी हरभऱ्याची डाळ भिजत घालायची आपण. नंतर सात आठ लसणीच्या पाकळ्या घ्यायच्या, मिरची वाटून घ्यायची. मिरची आपल्याला जसं तिखट लागतं तसं एक चार ते पाच मिरच्या घ्यायच्या हिरव्या, आणि नसेल तर लाल तिखट घातलं तरी चालतं, पण शक्यतो हिरव्या मिरचीचा स्वाद त्याला चांगला येतो. नंतर तेल पण दीड ते दोन डावा तेल घालायचं. मी दीड डाव तेल घातलं आहे. आणि दोन चमचे टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट ह्याच्यामध्ये मी वापरणार आहे. तर आता बघूया आपण ही भाजी कशी करायची ते. आणि अतिशय उत्तम लागते चवीला. आणि मी मुद्दाम हरभऱ्याची डाळ घा घालते नेहमी या भाज्यांना, कारण की मुगाची डाळ घातली तर थोडीशी ती अशी काय म्हणतो त्याला सॉफ्ट होते ती भाजी, म्हणजे ठसठशीतपणा येत नाही त्या भाजीला. म्हणून मग मी हरभऱ्याची डाळ नेहमी घालते. तर कशी वाटते ते आपल्याला नक्की सांगा आणि अभिप्राय द्या. धन्यवाद. आता आपण बघूया हे टाकळा आणलेला आहे तो कसा निवडायचा आहे तो. फक्त पानं घ्यायची याची. हे बघा, अगदी फक्त पानं घेतली आहेत. आता ही एक जुडी संपूर्ण निवडून झालेली आहे. आता ही मी छान स्वच्छ धुवून घेणार आहे आणि मग ही अर्ध वाटी हरभऱ्याची डाळ मी भिजत टाकली होती दोन तीन तासापूर्वी. आता ही पण आपण भाजी उकडवत लावायची, त्याच्याबरोबर ही डाळ पण उकडवत लावायची. तर मी धुवून घेते भाजी आणि दोन्ही उकडवत लावते. आता ही मी भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता मी ही चाळणीत काढते आणि आता ही भाजी आपण चिरून घेऊया. त्याच्याबरोबर दोन ते तीन कांदे आणि सात आठ लसणीच्या पाकळ्या सोलून घ्यायच्या आणि मिरच्या पण त्याच्याबरोबर वाटून घ्यायच्या. आता हे मी तीन कांदे घेतलेत. आता हे तीन कांदे आणि ह्या एवढ्या लसणीच्या पाकळ्या असं आपण चिरून घ्यायचं आहे आणि मग भाजी चिरून घ्यायची. आणि भाजी आणि ही भिजवलेली डाळ असं दोन्ही आपण उकडवत लावणार आहोत. काही जण भाजी कच्चीच चिरून परतून घेतात, पण ती थोडीशी चरचरीत लागते, त्यामुळे मी उकडवायला ठेवते भाजी पण. ही डाळ घेतलेली आहे ती कुकरमध्ये पाऊण भांडं पाण्यात वरती हे भांडं शिजत ठेवले डाळीचं आणि ह्याच्यावरती ही चिरलेली भाजी त्याच्यात साधारण पाऊण वाटी पाणी घालून आता ही उकडवत लावायची. त्याच्यानंतर ती उकडून झाली की हा चिरलेला कांदा आहे आणि लसूण आहे त्याची फोडणी द्यायची आणि हे उकडवलेली भाजी आणि डाळ त्याच्यामध्ये नंतर मिक्स करायची आणि परतून घ्यायची. दोन डाव मी तेल घेतलं, दीड डाव तेल घेतलं आहे आणि आता मी ह्याची फोडणी करते. मोहरी टाकली एक टेबलस्पून, अर्धा टेबलस्पून हिंग टाकलाय, आणि एक टेबलस्पून हळद टाकू. आता मोहरी तडतडते, त्याच्यानंतर आपण लसूण, चार पाच मिरच्या आणि मिरच्या नसतील तर लाल तिखट टाकलं तरीही चालतं. आता मोहरी तडतडली, आता मी लसूण चिरून ठेवले ते कापते टाकते. आता या मिरच्या चार तीन चार मिरच्या घेतल्यात, त्या कापून ते टाकल्या. आता मिरच्या चांगल्या परतून झाल्या की मग आपण कांदा टाकूया ह्याच्यावरती. आता आपण कांदा टाकूया आणि कांदा परतून घेऊया. आता ह्याला एक वाफ काढून घेऊया आणि कांदा शिजला की आपण हे त्याच्यात शिजलेली भाजी, उकडलेली भाजी आणि डाळ उकडलेली ही मिक्स करूया. याचबरोबर आता ही उकडलेली जी डाळ आहे ती पण ह्याच्यात मिक्स केली.
आता गॅस ऑन करून यातलं पाणी सगळं निघून गेलं पाहिजे. नंतर हा एक टेबलस्पून हे मीठ टाकलं याच्यात आणि थोडंसं वरती. आणि आता हे खोबरं, हे दाण्याचं कूट ह्याच्यात अर्ध वाटीपेक्षा थोडं जास्त दाण्याचं कूट घालायचं. दाण्याच्या कुटाऐवजी नारळ घातलं, खोबरं घातलं तरी पण चालतं.